नमस्कार मित्रांनो, आठ जुलै प्रोमोमध्ये पारू आणि प्रीतम आदित्य आणि आईलेला एकत्र आणण्यासाठी एक आयडिया काढतात. ते दोघंजणं बोलत असतात हे ऐकते दामिनी आणि गणीकडून सगळी माहिती काढण्यासाठी ती गणीला किचनमध्ये घेऊन येते. गणी म्हणतो, दामिनी मॅडम, मला इथं कशाला आणलं? आता दामिनी त्याच्याशी खूप गोड गोड बोलते आणि म्हणते, गणी, बाहेर सगळ्यांचं काय प्लॅनिंग सुरू होतं रे? गणी म्हणतो, तुमचा लय मोठा, लय मोठा, लय मोठा म्हणजे लय मोठा, ते इंटरनॅशनल की फिंटरनॅशनल तसल्या लेवलचा इंटरव्ह्यू होणार आहे. दामिनी म्हणते, माझा इंटरव्ह्यू? आता मात्र ती मागचा पुढचा विचार करत नाही. तिला खूप आनंद होतो. स्वतःला म्हणते, दामिनी चल आता तयारीला लागूया. आता दामिनी लाँग फ्रॉक घालते, पण त्यावर मात्र वेणी घालते आणि गळ्यामध्ये सगळेच दागिने. ते आता मॉडेल पण दिसत नसते आणि अडाणी पण नाही. दामिनीचा काहीतरी वेगळाच अवतार झालेला असतो. ती आरशात बघते आणि म्हणते, दामिनी वाव, आता सगळ्यांना कळेल की आपल्या घरात मॉडेल होतं पण आपल्याला दिसलंच नाही. चल दामिनी, तुझं हे रूप आता सगळ्यांना दाखव. आईल्या वहिनीला पण कळू दे, त्यांनी कधी तुला चान्सच दिला नाही. आता दामिनी मकडत बाहेर जाते. मोहन तिच्याकडे बघतो आणि वाकडं तोंड करतो. दामिनी म्हणते, मोहन मी कशी दिसते? पण मोहन मात्र तिच्याकडे अजीब बघत असतो. पारू आदित्यच्या रूममध्ये जाते. आदित्य म्हणतो, पारू रात्री काय झालं होतं? पारू गळ्यातल्या मंगळसूत्राला हात लावते आणि म्हणते, खरंच रात्रीचं काहीच आठवत नाही. आता आदित्य घाबरतो आणि म्हणतो, रात्रीचं आठवत नाही म्हणजे? पारू जरा व्यवस्थित सांगशील का? मी रात्री ड्रिंक्स केलं होतं, काय वेडावाकडा वागलो नाही ना? आणि आईला तर कळालं नाही ना? आता पुढे येणार दामिनीची मजा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.